पाकळी सुरू व्हावी, कारण या भागातलं पोरग ऑलिम्पिकला जाण्याची त्या पोराची क्षमता आहे. फक्त गरज आहे आर्थिक पाठबळाची. मी मैदानाच्या माध्यमातून तेवढीच तुम्हाला हात जोडून विनंती करेल, तुम्हाला जे होता येईल शासनाच्या माध्यमातून, वैयक्तिक माध्यमातून तेवढी मदत त्या लेकराला करावी. पडले आणि आता पुण्यात पंकज हरपुडे महेश मोळाकडे सराव करतोय. भाऊसाहेब तनपुरेचा पुतण्या आहे, पण खऱ्या अर्थानं घरातून वारसा मिळाला, त्या पोरानं सतीचं सोनं केलेलं आहे. तोही कुस्ती लावायला आखाडा सुद्धा चालू वर्षी महाराष्ट्र केसरीचा पदक विजेता रुई रामेश्वरला महाराष्ट्र महावीर होतोय. आणि सुजयचे वस्ताद विठ्ठल देवका वस्ताद, आपणही आखाड्यावरती जायचंय. या ठिकाणी अभिमन्यू शिरसाट मंडळ अधिकारी साखर मंडळ कडून सुजय तनपुरेसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आलंय. सुजय आपलं बक्षीस घेऊन जा माझ्याकडनं. चला कुस्ती करा. विजय वारा आणि प्रमोद चोळ. खऱ्या अर्थानं एवढं मैदान एवढं अजय दादा काशी झाले, स्वतः वकील आहे. हलगीवाले जरा पाय उचला, पाय उचला. हो, स्वतः वकील आहे अजय दादा, पण खऱ्या अर्थानं समाजकारणाचे राजकारणाचे बाळकडू आपल्याला घरातूनच मिळालं. वकील म्हणून काही व्यवसाय करणं काही अशक्य होतं काय? वकिली करून भरपूर पैसा कमवता आलाही असता आणि कमवलाही असता, पण खऱ्या अर्थानं आपल्या भागातल्या आपल्या लोकांच्या आशीर्वादातून त्यांच्या केलेल्या कष्टामधून आपण मैदान असेल हे संपन्न करण्याचं काम अजय दादा काशीद आणि त्यांच्या मित्रपरिवाराच्या माध्यमातून संपन्न होतोय. एकदा सर्वांनी हात वर करून अजय दादांसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
पंचमीला केव्हा येणार आहे म्हणलं?
खऱ्या अर्थानं बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले असे अजय दादा काशी. जे पोटात आहे तेच ओठात आहे आणि जे ओठात आहे तेच कृतीत आहे. नाही तर माणसं बोलतात एक आणि करतात एक. हो, विठ्ठल देव का देव असतात यांच्याकडूनही उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी शंभर रुपयाचं बक्षीस. धन्यवाद. चला कुस्ती करा. सुजय तनपुरे तर बक्षीस घेऊन जायचं माझ्याकडे. नाही छोटा तनपुरे, हा तर बक्षीस घेऊन जा सोन्याचं.
काय नाव म्हणलं?
ते एक रुपया असो नाही तो एक लाख रुपये असो, घरातही पाणी असतात देवा पुढच्याला तीर्थ म्हणतात, घरातही जेवण म्हणतात, देवापुढेही जेवण म्हणतात. घरात त्याला जेवणच म्हणतात, देवापुढच्याला प्रसाद म्हणतात. जागेचा फरक आहे तो. खिशात दाबून ठेवलंय ते पैसे, दिलं जातंय ते बक्षीस आहे. पैसा सगळ्याकडे साहेब, पण देण्याची कुठं खर्च करतोय, किती खर्च करतोय आणि कुणावर खर्च करतोय हे ठरवून घ्या. भैया धुमाळ फैयाज हुसेन सतपाल सोनटक्के का उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी शंभर रुपयाचं बक्षीस. धन्यवाद.
दहावी बारावी
भैया धुमाळ, फैयाज हुसेन इंदोर. तेवढं गरम माणूस पाहिजे तिकडं. दोनच कुस्त्या राहिले, चार पैलवान आहेत.
वयाच्या तर कराय का बाबा पुण्याला होय.
हा, फैयाज हुसेन, भैया धुमाळ, दुसरा पुकार. भैया चल पटकन. ती कुस्ती लावण्यासाठी एकोणीसशे शहाऐंशी चे महाराष्ट्र केसरी पैलवान गुलाबरावजी बर्डे, नगर जिल्ह्याला पहिली
आतले बी आतले बी.
हॅलो बबन काका, मातीवरती या.
चल चला, भैया धुमाळ आला का? भैया आलेला. भैया चलो. विजय चला कुस्ती करा. प्रमोद चला कुस्ती करा. गर्दन केस किती वेळ आहे? कुस्ती करा आता, मातीसाठी थांबू नका. चला कुस्ती करा. अटॅक आणि आक्रमण पाहिजे. गतिमान हवी. गती म्हणजे प्रगती. थांबला तो संपला. गतिमान कुस्ती करा. शबास प्रमोद, शबास विजय. चंद्रभोज मोलबट, माजी सरपंच विजय वारा आणि रोहन पवार. बंडभाऊ, गंगावेसचा रोहन पवार हा विजय वारा यांची कुस्ती पौडला होईल होता. तिथं जवळजवळ दीड पावणे दोन तास कुस्ती चालली होती आणि एवढ्या वेळ एकमेकाला लागालागी झाली. तुम्ही बघितलं असेल, एखाद्या काळजाचा ठोका चुकला असता. रिअली परवा दिवशी मोईन पटेल सोबत शुक्रवारी कुस्ती झाली. एवढ्या चांगल्या जोडीतलं पोरग आहे. खऱ्या अर्थानं अशी पोरं हळूहळू सोशल मीडियाच्या माध्यमातून समाजापुढे यायला लागलेली आहे आणि याच्यासाठी हे कुस्ती मैदान आहे.
खेळाला.
चला, महाराष्ट्र केसरी रावसाहेब नाना मगर आणि ही कुस्ती बराबरी सुटली. टाळ्या वाजवा दोन्ही पोरांसाठी. वाघाच्या काळजाची पोरं दोन्ही इकडं. कुस्ती बराबरी सुटली.